खारेपाटण हायस्कूल येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. खारेपाटण हायस्कूल येथे प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग व उच्च माध्यमिक विभागात 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला प्रशालेतील निवृत्त लिपिक श्रीयुत कळंत्रे सरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. परिपाठ झाल्यानंतर विद्यार्थी मुख्याध्यापक कुमार अवधूत गोखले व विद्यार्थी पर्यवेक्षक कुमार आयुष मांगले यांनी स्वातंत्र्यसैनिक गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. विद्यार्थी शिक्षक, विद्यार्थी मुख्याध्यापक, विद्यार्थी पर्यवेक्षक तसेच विद्यार्थी शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मिळून आजच्या संपूर्ण दिवसाचे कामकाज पाहिले. विद्यार्थी शिक्षकांच्या वतीने विद्यालयातील सर्व शिक्षकांना गुलाबपुष्प व भेट वस्तू देऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात शिक्षक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार. खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय, उद्योगश्री Prabhakar Laxman Patil Junior College of Science, Commerce and Arts आणि अधिक दोन व्यवसाय स्तर अभ्यासक्रम खारेपाटण या ठिकाणी आज 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो आहे. या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपल्या प्रशालेतील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका अत्यंत व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी सुसज्ज तयारी केलेली आहे. सर्व उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी चांगलं एक शिक्षक किंवा ज्यांनी जी तयारी करून दाखवलेली आहे, तयारी केलेली आहे, ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी अशा मी या निमित्तानं विद्यार्थी शिक्षकांसाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमच्या प्रशालेतील शिक्षक आहेत त्यांनाही या शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
To place. Place to place. Like animals. Like animals. Do. Their roots. Their roots. Holds them. Holds them. Down in the ground. Down in the ground. Place. Place. Good. Best. सांगा, हेड कुठे आहे आपला? हेड. माउथ. बरोबर. नोज. Ear. Hand.
Leg and
तुम्हाला किती शिक्षण झालंय? ते जन्म झाला. त्यांच्या पित्याचे नाव सिद्धार्थ आणि त्याच्या आईचे नाव त्रिशाला होते. त्यांच्या आईचे नाव काय होते? त्रिशाला.
What is the unit of mass in MKS system?
Kilogram.
Newton.
आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सानप सर व पर्यवेक्षक श्री राऊत सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते. मी मान्यवरांस विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे दीप प्रज्वलन करावे. पर्यवेक्षक राऊत सर दीप प्रज्वलन करत आहेत. अवधूत गोखले सर, आजच्या कार्यक्रमाची मुख्याध्यापकांची भूमिका घेणारे अवधूत गोखले सर दीप प्रज्वलन करत आहेत. पर्यवेक्षकांची भूमिका घेणारे सर आयुष मांगले दीप प्रज्वलन करत आहेत. शिंदे सर दीप प्रज्वलन करत आहेत. गिरी सर दीप प्रज्वलन करत आहेत. आपल्या प्रशालेतील मुख्याध्यापक श्री सानप सर यांची भूमिका घेणारे अवधूत गोखले सर यांना मी या कार्यक्रमाचे पुढील प्रास्ताविक करण्याची विनंती करते.
सर्वप्रथम आज शिक्षक दिन असल्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ते डेस्क इकडे घेते. ए.
आज मी मुख्याध्यापकांची भूमिका केली तर मला छान वाटलं आणि एक अनुभव घेता आला. त्याचबरोबर आयुष देखील होता, त्याने पर्यवेक्षकांची भूमिका केली. आज म्हणजे खूप छान दिवस होता. म्हणजे काय मुख्याध्यापक किंवा पर्यवेक्षक करतात त्याचा एक अनुभव मिळाला. आणि आता मी म्हणत आहे की सर्व जे शिक्षक झाले होते त्यांचं मला खूप चांगलं वाटतं की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे भूमिका घेतली शिक्षकांची. त्याचबरोबर आता समजलं की शिक्षक आपले कसे शिकवतात किंवा त्यांना किती त्रास घ्यावा लागतो किंवा कशा प्रकारे शिकवतात त्याचा एक अनुभव मिळाला. त्याचबरोबर एक वेगळाच अनुभव होता आणि आज पूर्णपणे मॅनेज करण्याचा संधी मिळाली, खूप चांगलं वाटलं. एवढं बोलतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. Thank you.
धन्यवाद अवधूत गोखले सर.
मी आता आपल्या प्रशालेतील विद्यार्थी शिक्षकांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते शिक्षकांना पुष्पगुच्छ द्यावे. त्याचबरोबर 9वी ब च्या वर्गाने तयार केलेले ग्रीटिंग्स कार्ड द्यावे.
मी पूनम चांदिलकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम सर्व शिक्षकांना माझ्याकडून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आलेल्या अनुभवाबद्दल मी दोन शब्द बोलू इच्छिते. आज मी इयत्ता 8वीमध्ये हिंदी या विषय शिकवायला गेली होती. सर्वप्रथम मी जाताना थोडी घाबरत होती, पण जेव्हा मी त्या वर्गात शिकवायला लागले तेव्हा मला वेगळाच अनुभव आला. जेव्हा आपले शिक्षक आपल्याला शिकवतात, ते कसे सांभाळतात, कसे आपल्याला हँडल करतात याचा मला अनुभव घेता आला. शिक्षक आपले गुरु असतात. आपण आयुष्यात भविष्यात कितीही मोठे होऊ तेव्हा आपण या शिक्षकांना विसरायचं नसतं. यांनी आपल्याला जगणं शिकवलं, आपल्याला पायावर उभं करायला शिकवलंय. धन्यवाद. या रंगमंचावर मला दोन शब्द बोलू दिल्याबद्दल.
यानंतर मी आयुष मांगले सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो. महान महान व आदर्श तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. कुंभार जसा मातीच्या गोळ्याला आकार देतो व सुंदर बनवतो, तसेच शिक्षक आपल्याला आपल्या जीवनाला सुंदर आकार देतात व आपल्याला सुंदर सुंदर संस्कार देतात. आजचा हा आमचा शिक्षक दिवस अतिशय उत्तम पद्धतीने पार पडला. या दिनी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनी शिक्षकाचे काम अतिशय उत्तम पद्धतीने सांभाळले. आज मला समजले की शिक्षकांचे काम किती अवघड असते ते. एक वेगळाच अनुभव आला. तसेच आज मला खूप चांगले वाटले की शिक्षक कसे आपले वर्ग सांभाळतात. आज मी पर्यवेक्षक बनलो, तर आज मला समजले की पर्यवेक्षकाची भूमिका कशी असते, किती अवघड असते ते. ते काम सांभाळणे किती कठीण आहे व तसेच ते काम किती चांगले असते. तसेच आज शिपाईच्या भूमिकेत असणारे अथर्व पवार, सूरज पाटील आणि चिन्मय कदम यांचे देखील मी कौतुक करतो. आम्हाला सक्षम व सुशिक्षित पिढी घडवणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना माझा शत शत प्रणाम. धन्यवाद.
आता मी प्रशालेतील शिक्षकांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज इयत्ता 10वी वर्गातील सर्व मुले आणि मुली, सर्व विद्यार्थी ह्या आजच्या शिक्षक दिनामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आजचा शिक्षक दिन दिवसभर जे काही त्यांच्यावर जबाबदाऱ्या सोपवलेल्या होत्या त्या अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी त्या निभावलेल्या आहेत. मगाशी तुमच्या समोर आपल्या आजच्या एका दिवसासाठी झालेले मुख्याध्यापक कुमार अवधूत गोखले इयत्ता 10वी अ आणि पर्यवेक्षक कुमार आयुष मांगले इयत्ता 10वी अ ह्या दोन विद्यार्थ्यांनी आज मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक या पदाची धुरा सांभाळली आणि यशस्वीरित्या हा आजचा दिवस त्यांनी संपन्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे सर्व आजचे शिक्षकवृंद खरोखरच अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आज त्यांनी हा शिक्षक दिन अतिशय आनंद घेत आणि शिस्त सांभाळत या दोन्ही गोष्टींचा त्यांनी सहयोग करून आजचा दिवस अतिशय उत्तमरित्या पार पाडलेला आहे. त्यांना अनेक अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभव त्यांनी इथे जरी तुमच्या समोर सांगितले नसतील तरी आमच्याजवळ येऊन सांगितलेलं आहे की काय वाटलं, कसं वाटलं, कोणत्या समस्या आल्या, त्याच्यावर त्यांनी कशी मात केली. म्हणजे आपण कोणताही रोल जेव्हा एखादा रोल करतो किंवा एखादी गोष्ट करतो तेव्हा आपल्याला समजतं की ते काम करणं किती कठीण आहे, किती सोपं आहे, दोन्ही गोष्टी आपल्याला समजतात. आणि माझ्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आजचा दिवस खूप छान असा घालवलेला आहे. तर पुन्हा एकदा मी सर्वांना तुम्ही भावी आयुष्यामध्ये सुद्धा शिक्षक होण्यासाठी काही ज्या गोष्टी लागतात, आदर्श शिक्षक भविष्यामध्ये इंजिनियर्स व्हाल, डॉक्टर्स व्हाल, अनेक क्षेत्रामध्ये जाल तर कुठेतरी कोणीतरी मनाशी ध्येय ठेवा, मी एक चांगला शिक्षक बनेन आणि पुढची पिढी घडवेन. एवढं सांगून मी थांबते आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मी तुमचं कौतुक करते, धन्यवाद देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
It's a very fine, fantastic good evening to all my dear students, my colleagues, and today who played the role of headmaster as well as supervisor, Master Avadhut Gokhale and Master Ayush Mangle.
Once again, I would like to thank all those teachers who performed nicely the role of teachers today. So today we celebrated Shikshak Din Teachers Day. Mrs. Kokate Madam, Raut sir, and the anchors of today's function, Sai Lokre and Kasturi Gurav, announced the name of that great personality, the first Vice President of India, as well as the greatest educationalist, a teacher, Dr. Sarvepalli Radhakrishnan. In the remembrance of that great personality, we honored him by celebrating Teachers' Day on the birth anniversary of Dr. Sarvepalli Radhakrishnan. We honored him. Why? Because of his work in education field. Our Indian government appointed him as the president of University Commission or Shikshan Ayog, first Shikshan Ayog in independent India in 1947-48. From this example, we know that what is the contribution in field of education of Dr. Sarvepalli Radhakrishnan. Okay, so on behalf of all my colleagues and you, once again I give him a grand tributary or salute. So the new teachers who played the role of teachers today, means you students, and you nicely knew that what are the difficulties are there in teacher's life. First of all, you have to prepare yourselves which lesson, which content you are going to teach tomorrow. Means yesterday so many student teachers prepared themselves what they are going to teach on the next day, means today. What are the difficulties? One important thing is there in teacher's life to control the class. What I am going to speak or what is my intention, it is only possible if the class is in controlled manner. So it is a special kind of skill to control the class. So I am really thankful to all the students who played the role of teachers and really honored us. And the students who played the role of non-teaching staff, Atharva Pawar, Suraj Patil, Chinmay Kadam. By playing the role of non-teaching staff, they showed that dignity of labor, which is lagging behind in India. We Indian peoples are not respect labor or any kind of work, which is considered that is minor or how it is not possible to me. I am aristocratic and such a type of emotions are there. So that's why they crossed the bonds and cycles of that such a type of thinking having Indian people.
So I really thanks to them and wish all the best for those three students who played the role of non-teaching staffs, because they know the importance of work. In future, definitely they will succeed in any field. And once again, I would like to wish you very best for your bright journey in future. Definitely today you have taken a nice experience as a teacher, but it's a very difficult process to be a teacher in future. So apart from this, you should choose your field in different fields, because to be a teacher in future is a very difficult and highly risky job. So you have to try differently in future. Once again, for the new teachers, headmasters, who played the role of headmaster and supervisor, to both of them, you new teachers and all the students, my dear students, who responded them nicely by keeping quiet themselves in the class. So once again, thanks a lot, and I wish for you a very bright and golden future. Thank you.
आज 5 सप्टेंबर, आज शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी मंचवर उपस्थित ज्येष्ठ शिक्षक Shri Shinde sir, Shri Giri sir, Mote sir, आजचे मुख्याध्यापक कुमार अवधूत गोखले, पर्यवेक्षक आजचे Ayush Mangle, Kapse sir, Bhor madam, Amrute madam, Kokate madam, Padvi sir, Thakur sir, Pendurkar sir, आजचे हे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला माहिती आहे की आजचा हा दिवस जो आहे हा शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो हे मगापासून तुम्ही ऐकला आहात. शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस आहे आणि विद्यार्थी आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतात.
त्याच पद्धतीने आज आपण जी छोटीशी भेट वस्तू देऊन तुम्ही शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे ती अतिशय मोलाची आहे आणि आमच्या आयुष्यभर आठवणीत राहील. नक्कीच बोलू नका, जरा मागे बोलू नका, शांत राहा. विद्यार्थी मित्र हो, आजचा हा दिवस जो आहे हा शिक्षक आणि विद्यार्थी म्हणजे गुरु आणि शिष्य यांच्यासाठी हा खास असा दिवस आहे. गुरु हे नेहमी आपल्या शिष्याला ज्ञान देण्याचं काम करत असतात आणि शिष्य हा गुरुकडून ज्ञान ग्रहण करण्याचं किंवा ज्ञान घेण्याचं काम करत असतो. गुरु जेवढं आपल्या शिष्याला ज्ञान देता येईल तेवढं ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचा, जास्तीत जास्त ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असतात आणि हे दिलेलं ज्ञान जास्तीत जास्त ग्रहण करण्याचं काम हे विद्यार्थ्यांचं असतं. विद्यार्थी मित्र, आज आपल्यातलेच काही शिक्षक झालेले आहेत आणि शिक्षक झाल्यानंतर आजचा दिवस जो आहे हा दिवस त्यांनी अध्यापनाचं काम केलेलं आहे आणि अध्यापन करत असताना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत किंवा अध्यापन कसं करावं याचं पहिलं ज्ञान जे आहे ते तुम्हाला जे शिक्षक झालेले आहेत त्या शिक्षक विद्यार्थ्यांना आज मिळालेलं आहे. पहिलं ज्ञान, अध्यापनाचं ज्ञान. वर्गात जाऊन कसं शिकवायचं, मुलांना हँडल कसं करायचं, मुलांना गप्प कसं बसवायचं, मुलांना प्रश्न कसे विचारायचे, या सगळ्याचं ज्ञान आज तुम्हाला थोडं का होईना पण नक्कीच झालं असावं. आणि हेच ज्ञानाची शिदोरी जी काय हे अध्यापनाची शिदोरी जी आहे ती तुम्ही घेऊन पुढे जाणार आहात. आणि भविष्यात जर तुम्हाला शिक्षक बनायचं असेल तर नक्कीच तुम्हाला हा आजचा दिवस हा आठवणार आहे की मी शिक्षक दिना दिवशी शिक्षक झालो होतो आणि मी अमुक हा विषय म्हणजे हिंदी असेल, इंग्रजी असेल, मराठी असेल, जो विषय काय तुम्ही घेतला त्या विषयाचं अध्यापन जे केला ते अध्यापन नक्कीच आठवेल तुम्हाला की मी कसं शिकवलं. D.Ed किंवा B.Ed जाल तेव्हा अध्यापन तुम्हाला करावं लागणार आहे, परंतु हा तुमचा आजचा पहिला दिवस आहे, नक्कीच तुमच्या तो आठवणीत राहणार आहे. विद्यार्थी मित्र हो, आज अतिशय उत्कृष्टपणे तुम्ही आजचा हा दिवस आपल्या प्रशालेमध्ये साजरा केला आहात. आजचे मुख्याध्यापक अवधूत गोखले माझ्याकडे यायचे, दोन्ही पर्यवेक्षक मांगले सर, गोखले सर दोन्ही यायचे आणि सर हे कसं काय करायचं, हे कसं काय करायचं असं विचारत असायचं. आणि मग त्यांना मी सांगायचं हे असं केलं पाहिजे, वर्गावर जावं वगैरे. आणि त्या पद्धतीने त्यांनी ते केलं व्यवस्थित. आजचा दिवस अगदी योग्य पद्धतीने हँडल केला, त्याबद्दल त्या दोघांचं मी आधी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. आणि तुम्ही सर्वांनी त्यांनाही, या विद्यार्थ्यांनी सुद्धा, या शिक्षक झालेल्या विद्यार्थ्यांना चांगली साथ दिली, वर्गात शांत राहिलात, त्याबद्दलही तुमचं मी विद्यार्थ्यांचा आभार मानतो पर्यवेक्षक या नात्याने. आणि ह्या सर्व शिक्षक झालेल्या शिक्षकांनी अध्यापन चांगलं केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि आज हा दिवस अतिशय उत्कृष्टपणे शिक्षक दिन साजरा केलात तुम्ही, मस्त साजरा केलात, याबद्दल मला खूप तुमचं कौतुक करावं असं वाटतं. आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद.
मी गौरी सरवणकर इयत्ता 10वी अ मधून आपणासमोर आभार प्रदर्शन करण्यासाठी उभी आहे. आजच्या या दिवसासाठी आम्हाला विशेष मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांचे मी प्रथम शब्दसुमनाने आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे मी तुम्हाला एक छोटीशी कविता सादर करून दाखवते. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंती खचली चूल विझली, होते नव्हते नेले, भिंती खचली चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.
त्याचप्रमाणे आजच्या या शिक्षक दिनी माझे वर्गमित्र कुमार अवधूत गोखले व कुमार आयुष मांगले यांनी देखील आपलं कर्तव्य अतिशय सुंदरपणे निभावलं आहे. पूर्ण दिवस त्यांनी एकदम काटेकोरपणे सगळ्या नियमांचे पालन करून आजचा दिवस यशस्वी केला आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिनी आमच्या दहावीमधून झालेले शिक्षक अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी आपली कामगिरी पार पाडली आहे आणि एक वेगळ्या अनुभवाची शिदोरी त्यांनी आपल्याकडे साठवली आहे. या सर्व एक दिवसासाठी झालेल्या शिक्षकांचे देखील मी आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे आजच्या एका दिवसासाठी झालेले जे शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांचे देखील मी शब्दसुमनाने आभार व्यक्त करते. प्रत्येक वर्गामधून सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्यामुळे मी सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचे देखील आभार व्यक्त करते. पुन्हा एकदा कोणाचे चुकून आभार व्यक्त करण्याचे राहिले असतील त्यांचे देखील मी आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.